सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी आले आहे गावी हाडशीला. तर मला यायला उशीरच झाला, कारण आपली दत्त जयंती झाली आणि दुसऱ्या दिवशी मी सकाळी लवकर निघाली. त्यानंतर मी असं दर्शनासाठी मंदिरात आले, कारण जत्रा भरली होती. मग पटकन उरकलं आणि मंदिरात आले. आणि हे काळभैरवनाथाचं मंदिर आहे हाडशीचं. तर तिथं छान असं दर्शन वगैरे घेतलं. दोन्ही दर्शन घेतलं, मी दर्शन घेतलं. तिथे शेजारी महाराजांची मूर्ती पण आहे आपल्या. त्यामुळे हा दत्ता दत्त जयंतीच्या आधी पाच दिवस सप्ताह बसतो आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी काला होतो. मग अशा समाप्तीच्या दिवशी भंडारा असतो. मग अशा प्रकारे छान सुंदर असं दर्शन झालं माझं. ती गोंड असं आणि जत्रा म्हटलं की देवांचं रूप किती हसरं गोडदार दिसतं. म्हणजे सात दिवस पूर्ण मंदिर कसं गलबलून उठतं, म्हणजे सुंदर वाटते देवांचे रूप, म्हणजे हार वगैरे. ही देवी आहे आणि काळभैरवनाथ आणि ते आपले दत्त महाराज आहेत. अशा प्रकारे हे देवी आहेत. खूप छान वाटलं आणि दर्शन झालं. वर्षातून एकदाच आपण गावी यायचं म्हटल्यावर व्यवस्थित दर्शन घेतलं तर छान वाटतं. किती सुंदर असं मंदिर सजवलं आहे सगळ्यांनी. बाहेर मंडप वगैरे आहे. त्यानंतर तिथून बाहेर आले. बाहेर अशी पोथी वगैरे ठेवली होती, ज्ञानेश्वरी, वीणापूजन वगैरे, कारण म्हणलं त्याच्या आधी सप्ताह असतो, त्याच्यामुळे वीणापूजन वगैरे करावं लागतं. त्यानंतर असं पालखीचंही दर्शन घेतलं. दत्त जयंतीच्या दिवशी पालखी असते. त्यानंतर आधुनिक दर्शन घेतलं. त्यानंतर बाहेर आलो मंडपात. तर मंडपात चालू होतं भारूड. असं त्यानंतर असं बांगड्या वगैरे, म्हणजे आपल्या गावी आलं की कोण नणंद आली, कोणाची भाऊजी आली, त्यांना आपण मंदिरात नेऊन बांगड्या वगैरे भरतो नाही का. आपलं उरसाला आलं म्हणून आपण बांगड्या भरतो. आपल्याकडे उरसाला आले की कपडे घेतात. उरसाला आलं, उरूस म्हणजे मागतच पडतो लोकांना, कारण उरसाला आलं की प्रत्येकाला वर्गणी द्या, पाचशे द्या, हजार द्या, अशी वर्गणी द्यावी लागते. सगळ्यांना कपडे घ्यावी लागतात, बांगड्या भराव्या लागतात, रेवड्याही सोबत द्याव्या लागतात. कारण आपल्याकडे आपण गेलो सासरे माहेरी गेलो, माहेरावरून सासरी गेलो, सगळे करतात काय आलं माहेरावरून, त्यांना मग रेवड्या उरसाच्या द्याव्या लागतात अशा प्रकारे. आणि हा वग चालू होता. मी रात्री काय आले नव्हते. सकाळचाच वग आहे हा. मायलेकीचा वग चालू होता. तिची आई गेली होती, म्हणजे तिला जेवायला नव्हती म्हणून गेली होती. ते उठून रडत होते. असं वग होता आणि छान प्रकारे त्यांनी ऍक्टिंग वगैरे केली. त्यानंतर तिथून उठलो आणि शॉपिंगसाठी गेलो. म्हणजे काकी बोलली चला तुम्हाला काहीतरी घेते म्हणून. तर आदूला काकीने पर्स घेतली, शिवला ते ट्रॅक्टर वगैरे घेतले, अशी खरेदी केली. आणि या दुकानांमध्ये जी खरेदी करा ते शंभर रुपये, काहीही घ्या शंभर रुपये. हे पण एक छान असा क्लिप घेतला, मला आवडला म्हणून. किती दुकान होते खूप. पहिले अशी दुकानं नाही यायची, पण खूप उरसाला मज्जा, म्हणजे पहिल्यासारखी मज्जा राहिलीच नाही गावी. म्हणजे सगळ्या मुली आल्या तरी किती आनंदाने दिवसभर मंदिरात जायचं. आधीने डॉक्टर सेट घेतला, त्यानंतर ती पण खूप खुश झाली. तिथनं गेलो आम्ही फोटोशूटसाठी. आता मेकअप म्हणला, जत्रा म्हणली की फोटोशूट आलाच पाहिजे. आणि फोटो तर आता आपण तर किती प्यारे आहेत फोटो आपल्याला हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यानंतर ही आहे माझी काकी, तो मागे फोटो काढतोय तो भाऊ, हा दुसरा भाऊ. त्यानंतर तो तिकडे एक पोज देऊन उभा आहे, तो एक माझा भाऊच आहे. मग भूक लागली होती, मग आई सगळ्यांनीच आईस्क्रीम होती आणि मग उरूस म्हणलं की सगळेच पार्टी देतात, चला तुमच्याकडे उरूस द्या आम्हाला पार्टी. असं किती छान पोज दिली बघा, त्याला माहितच नाही मी ब्लॉग शूट करते म्हणून. हा माझ्या भावाचा मुलगा आहे.
तो कॉलेजला आहे, सेकंड इयरला आहे. छान असं. आणि हा माझा भाऊ आहे, चुलत्याचा मुलगा, तो पण चुलत्याचा मुलगाचा मागचा. अशी मागची वहिनी आहे. त्यानंतर फोटोशूट त्यांचा चालू होता. ते बोलले आम्ही करून घेतो नंतर तुमचं. मग भूक लागली होती, मग आईस्क्रीम खाऊन घेतली. मग गेले बहिणीकडे, ती पण आईस्क्रीमच खात होती. सगळ्यांनाच आईस्क्रीम घेतली होती. ही माझी बहीण आहे, हिचं लग्न माझं लग्नासोबतच झाले. ही माझी सगळ्यात मोठी बहीण आहे. म्हणजे आमच्या अशी दहा बारा आम्ही भाऊच आहे आणि बाकी सगळे म्हणजे सगळी जॉईंट फॅमिली, भारी वाटतं कधीतरी नाही का. त्यानंतर पोरांना मग तिला पण आनंद झाला मी ब्लॉग शूट केला होता म्हणून. त्यांना माहीत नव्हतं मी ब्लॉगर आहे, पण त्यांना पण माहीत झालं मी व्हिडिओ यूट्यूब चालू केले म्हणून. त्यानंतर अशी सगळी भाजी मंडई बॅगा वगैरे जमा केल्या होत्या ते तिथे ठेवला. त्यानंतर ही मधली पोरगी माझ्या छोट्या बहिणीची, तो मोठ्या बहिणीचा मुलगा आणि माझी मुलगी, म्हणजे ही आरू, हा प्रणव, ही आद्यवी असं. त्यांची पण मस्ती चालू होती. थंडी खूप होती गावी, खूपच थंडी होती गावाला, कारण गावाच्या वरती धरण असल्यामुळे मला काही शूट करता नाही आलं गावाला व्यवस्थित. जेवढं करता आलं तेवढं केलं. दोन दिवसाच्या सुट्टीमध्ये आपण कुठं कुठं फिरणार ना. पण नेक्स्ट टाइम मी मे महिन्यात येईन तेव्हा तुम्हाला पूर्ण गाव कसं आहे, कुठं काय काय, वरती सत्यबाबाचं मंदिर पण आहे, सत्यसाईबाबाचं, ते पण मी तुम्हाला दाखवलं. असं सगळं फोटोशूट वगैरे झाला. संध्याकाळी नियोजन केलं हे पार्टीचं, कारण आम्ही थर्टी फर्स्टला परत येणार नाही गावी आणि हे लोकं करतील पण ना आम्ही बहिणी येणार नाहीत म्हणून यांनी आजच नियोजन केलं पार्टीचं. मग त्यानंतर उरूस झाला संध्याकाळी, असं एक मस्त व्हेज बिर्याणी वगैरे केली, कारण सगळेच मारकरी माळकरी आहेत घरात आणि सगळ्यांनाच नाही का मार्गशीर्ष महिना आहे, त्याच्यामुळे व्हेजचाच प्लॅन केला. त्यानंतर मस्त साऊंड वगैरे लावले होते, सगळे जाम नाचले, म्हणजे खूप धुडकूस. ही माझ्या भावाची मुलगी आहे, ती हाय करते, ती ही बहिणीची मुलगी आहे, ती बहीण आहे, ही माझी आदू. अशा प्रकारे त्यांनी डीजे वगैरे लावला आणि सगळे खूप नाचत होते, खूप प्रचंड, म्हणजे मज्जाच वेगळी ती नाही का. फॅमिली म्हटलं की आनंदच येतो. म्हणजे आमची फॅमिली एवढी हॅपी आणि एवढी फ्रेंडली आहे ना, म्हणजे काय बोलायचंच नाही. खूप सुंदर फॅमिली आहे माझी आणि मला खूप आवडते. म्हणजे मी जेव्हा लग्न करून गेले ना तेव्हा मला लय म्हणजे नाही वाईट वाटलं आपली फॅमिली सोडून जायचं असं तसं. त्यानंतर मग मी असं सगळे जेवायला बसले गोलवाड्यावरती, कारण पुण्याला पण ताई यांना पुण्याला जायचं होतं ना, त्यामुळे त्यांना पटकन जेवायला घातलं. मध्ये माझा भाऊ या मोठा भाऊ आहे. त्यानंतर मग जेवण वगैरे झालं. पापड तळत होती वहिनी, तर इथे पापड कमी पडले. फोटोशूट फुल आवडतो आमच्या फॅमिलीला आणि म्हणजे सगळ्यांना एकत्र एन्जॉय खूप आवडतो. त्यानंतर थंडी होती, शेकोटी केली होती, भात काढते ती माझी मम्मी खाली वाकली ती. ओव्हरऑल सगळा म्हणजे जेवण चालू होतं, म्हणजे आम्हीच दोघी तिघी जणी राहिलो होतो मागे जेवायच्या, कारण ह्यांना जायचं होतं, ह्यांना गडबड होती म्हणून ह्यांना पहिलं खायला घातलं जेवायला, कारण ते थांबले होते, पार्टीसाठीच थांबले होते. त्यानंतर मस्त अशा रील्स वगैरे शूट केल्या आम्ही आणि नंतर ते लोकं गेले. म्हणजे त्या लोकांना वाजले होते पावणे अकरा जायला. मग खाली बारीक बारीक पोरं घेऊन जायचं म्हटलं पण हे होतं ना. त्यानंतर मी कांदा पाहिजे होता, लोणचं पाहिजे होतं, पापड पाहिजे होते ह्या लोकांना, म्हणून मी परत घरात एंट्री केली. घरात गेले तर मग वहिनी पापडच तळत होते आमचे. दाखव मी तुम्हाला वहिनी माझी, ती माझी मोठी वहिनी आहे.
हे आमच्या नानीचा हॉल किचन. तर गावाकडची घरं म्हटल्यावरती कशी असणार ना. ही पापड तळते ती माझी मोठी वहिनी आहे. ती मलाच हसत होती मी शूट करत होते म्हणून. आणि त्यानंतर ही बाई आहे माझी, म्हणजे माझी मम्मी आहे. आणि ह्या भाऊ आहे, त्यांनी पापडमध्ये हात घातला तो. आणि ही ती वहिनीची बहीण आहे, हा वहिनीची भाऊज आणि ही माझी नानी मोठी. अशा प्रकारे आमची फॅमिली आहे. छान असं ती पापड तळत होती. आम्ही आतमध्येच चालू केलं होतं खायला. त्यानंतर वनिताताई खाली हे तळत होती, कांदा कापत होती. वनिताताईंनी कांदा कापला, मी तसंच तो बाहेर घेऊन गेले. त्यानंतर आम्ही जरा दोन तीन रील्स शूट केला. संतोष मामा आले, संतोष मामा आले ते काय, कारण आमच्या भाऊंचं नाव संतोष आहे ना, त्यांच्यावर आम्ही एक रील्स शूट केली. सगळी फॅमिली, जॉईंट फॅमिली कधीच एकत्र येत नाही, पण काही कार्यक्रम असेल ना सगळे एकत्र येतात. आणि आलं की मग पूर्ण राडाच असतो आमच्या लोकांचा. मग कोण मागं पुढेच नाही, म्हातारे कोतारे म्हणजे कोणच मागं पुढे आणि कोण अडवत सुद्धा नाही आम्हाला की नाचू नका असं तसं. फुल एन्जॉय चालू होता. त्यानंतर मला पुढे ठेवली आणि मला बोललो कर तो डान्स, ते नाही का डोईवर घेऊन घागरी, तो डान्स. आता मला मी काय डान्सर आहे का, पण त्यांना असं वाटतं निशाला लय भारी डान्स, म्हणून ते बोलले तू पुढे थांब आम्ही मागं थांबतो. मी ती स्टार्टिंग केली आणि मी पण तो डान्स सुरू केला आणि तो एक रील्स शूट केली. म्हणजे सगळ्यांची इच्छा होती की ती पण रील्स आपल्या बायकांची होऊन जाऊ दे. आणि आमच्या बायका पण खूप कॉमेडी आणि त्यांना सगळ्यांना नुसती मस्ती लागते. छान प्रकारे जेवण वगैरे झालं, रील वगैरे झाला, ओव्हरऑल सगळा कार्यक्रम झाला. आता आमची निघायची तयारी ठाण्याला. आता निघायचं म्हणलं की डोळ्यात अश्रूच असतात. आणि मम्मी तर किती माझी निघली होती रडत होती, कारण दोन दिवसाच्या सुट्टीवर यायचं, एवढं लांबून यायचं, एवढं मुंबईवरून. ती म्हणते तू येते दोन दिवसासाठी जाते, मग यायचं तर निदान पंधरा दिवस तरी राहायचं, मग ते नाही का जमत नाही. मग आता ती मला सोडवायला येणार आहे. मी आणि छोटा भाऊ आहे, तो माझ्या घरी येणार आहे. बाकीचे मी तुम्हाला व्हिडिओ छोटा म्हणजे नाही का रील्स बनवलं ते मी तुम्हाला पुढे दाखवेलच. त्यानंतर असा एन्जॉय वगैरे केला. तर मोठी ताई, छोटी ताई या सगळ्या रात्रीत गेल्या, सगळेच फॅमिली गेली, ओव्हरऑल मीच राहिले. आता मी पण निघाले. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया अशीच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये कशी फॅमिली वाटली हे नक्कीच सांगा आणि जत्रा कशी वाटली ते पण सांगा.